नमस्कार, Navarang marathi katta चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी स्वतः तुमच्यासाठी हे उखाणे तयार केलेले आहेत. घ्यायला पण खूप सोपे आहेत. सागरात सापडला शिंपला, त्यात होता मोती, टिंबटिंब राव माझ्या जीवनाचे सोबती. ब्रह्मा विष्णू महेशाला अनुसया घालते स्नान, टिंबटिंबरावांचे नाव घ्यायला लागतो पान सुपारीचा मान. गुलाबाच्या झाडाला काट्यांचा वेढा, टिंबटिंबरावांचं नाव घेते मिठाईचा बॉक्स धाडा. हातावरच्या मेहंदीला फुललाय रंग, टिंबटिंबराव नेहमी मोबाईलमध्येच दंग. गणेशाची सरस्वती, शंकराची पार्वती, रामाची जानकी, तशीच कृष्णाची रुक्मिणी. तुम्ही आग्रह करताय म्हणून नाव घेते टिंबटिंबरावांची राणी. जय जय विठ्ठल त्याची पंढरपुरात मूर्ती, त्याची जगात कीर्ती. कटेवरी हात, कपाळी चंदन बुक्याचा टिळा, गळ्यात तुळशीची माळ, पायाखाली वीट, शेजारी रुक्मिणी माता, तिच्या चरणी ठेवू माता. आवडीचा ज्ञानू त्यानं लिहिली ज्ञानेश्वरी, निवृत्ती सोपान गाई ओवी, ज्ञानेश्वराची गुरु मुक्ताई, तुकोबाचे अभंग त्यात नामादंग, गोरा तुडवी चिखल मुखी त्याच्या विठ्ठल, सावताची गोपन करी भक्तीची राखण, जना दळते जात्यावर पांडुरंग देतो साथ. आषाढी कार्तिकीची करावी वारी, वारीत भेटला विष्णूंचा मेळा. दिंड्या पताकांची झाली गर्दी, गर्दीतून काढीत वाट आली महाद्वारी थेट. चंद्रभागेचे निर्मळ पाणी त्यात सोडू कुरवंडी, भेटू आता गरुड खांबा, पाहू विठ्ठल रुक्माईचा जोडा. टिंबटिंबरावांचे नाव घेते अहंकार मात्र सोडा. अशी खूप छान नावं मी तयार केलेली आहेत. अजून एक उखाणा माझाच मी तुम्हाला म्हणून दाखवते. जरीची साडी, जरीची साडी, गोंड्याचा पदर, खणाची चोळी, तिला आरशाचं रिंग, कुरळ्या केसात माळते गजरा, भांगात भरते कुंकू, कानात बुगडी, नाकात नथ मोत्याची, हाती पाटली सोन्याची, शंभूच्या भुजेवर डुलतो नाग, तसाच माझा कोल्हापुरी साज, साजावर ठुशी, ठुशीखाली बोरमाळ, संग पुतळ्यांची माळ, पायात तोडा, तोड्यासंग पैंजण, वाजतं गोड, बोटातल्या जोडव्याला जगी नाही तोड, मासोळीचा ठसका, कमरेच्या पट्ट्याचं घुंगरू वाऱ्यानं हल, बाजूबंद खुलं, कपाळी चंद्रकोर खुलून दिस, तिला बघून हळद हस, सात शृंगार केला तरी त्याला डोरल्याबिगर नाही शोभा. टिंबटिंबरावांचं नाव घेते दारी सूर्यनारायण उभा. सखीनो, उखाणे खूप छान आहेत, मी स्वतः तयार केलेत. कसे वाटले लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे उखाणे तुमच्यापर्यंत पोहोचतील. Have a good day.